ashadh mahina सुरू झालेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये विविध भागांमध्ये आखाड तळला जातो. तर याच्यामध्ये खास करून विशेष रेसिपी बनवली जाते ती म्हणजे कापण्या. तर अशा या खुसखुशीत आणि एकदम पौष्टिक आणि स्वादिष्ट अशा या गुळाच्या कापण्या कशा पद्धतीने बनवायचे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. रेसिपी खूप साधी सोपी असून ती तितकीच पौष्टिक देखील आहे आणि खूप साऱ्या टिप्ससहित मी ही रेसिपी तुम्हाला इथे सांगितलेली आहे. तर चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम ह्या ज्या कापण्या आपण बनवतो त्या गुळापासून बनवतो. त्याच्यासाठी इथे मी 1 किलो गूळ घेतलेला आहे आणि 1 लिटर पाणी म्हणजेच 1 तांब्या पाणी घेतलेलं आहे. तर या पाण्यामध्ये आपल्याला हा जो गूळ आहे तो पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. तर गॅस चालू करून मोठ्या आचेवरच आपल्याला हा गूळ पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. गुळामुळे ह्या कापण्या ज्या आहेत त्या खूप पौष्टिक आणि स्वादिष्ट अशा बनवून तयार होतात. तर अशा पद्धतीने आता पाण्याला उकळी आलेली आहे आणि गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. आता गॅस बंद करून हे जे पाणी आहे ते आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी इथे कापण्या बनवण्यासाठी 2 किलो गव्हाचं पीठ आणि पावशेर हरभरा डाळीचं पीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. हे दोन्हीही पीठ आपल्याला स्वच्छ चाळणीने चाळून घ्यायचे आहे. त्याचबरोबर 2 चमचे आपल्याला बडीशेप, जायफळ, विलायची आणि सुंठ याची पावडर करून घ्यायची आहे. त्याच्यामुळे ह्या ज्या कापण्या आहेत त्या खाण्यासाठी खूप स्वादिष्ट लागतात. आता गुळाचं पाणी थंड झालेलं आहे. आता या पिठामध्ये म्हणजेच गव्हाचं पीठ आणि हरभरा डाळीचं पीठ हे मिक्स करायचे आणि त्याच्यामध्येच आपल्याला हे गुळाचं पाणी थोडं थोडं घालून ही कणिक मळून घ्यायची आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि मगाशी मी जी पूड केली होती ती म्हणजे बडीशेप, जायफळ, विलायची आणि सुंठ याची पावडर देखील आपल्याला कणिक मळतानाच मिक्स करून घ्यायची आहे. तर हे जे गुळाचं पाणी आहे तेच आपल्याला कणिक मळण्यासाठी पुरेसे होते. तर जसे आपण पुरीसाठी कणिक मळतो त्याच पद्धतीने इथे मी ही पूर्ण कणिक मळून घेतलेली आहे. तर आता ही जी कणिक आहे ते एका पातेल्यामध्ये ठेवून झाकून ती आपल्याला एक 15 ते 20 मिनिटं छान अशी भिजून घ्यायची आहे. त्याचबरोबर कापण्या बनवण्यासाठी आपल्याला अर्धा वाटी खसखस आणि अर्धा वाटी तेल, ह्या ज्या कापण्या आहेत त्या मी तेल लावून लाटणार आहे. तर त्याच्यासाठी अर्धा वाटी तेल देखील मी ते घेतलेले आहे. तर आता 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत आणि ही जी कापण्याची कणिक आहे ती देखील व्यवस्थित भिजलेली आहे. त्याचबरोबर इथे मी मध्यम आचेवर तेल देखील गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. आता कापण्या कशा पद्धतीने लाटायचे हे दाखवते. तर आपल्याला सुरुवातीला पळपूट लाटण्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि मध्यम साईजचा गोळा करून तो आपल्याला लाटण्याने अलगद असा गोलाकार लाटून घ्यायचा आहे. ही जी लाटी आहे ती आपल्याला खूप पातळ चपातीसारखी लाटायची नाही, पुरीसारखी जाडसरच ही लाटी आपल्याला लाटायची आहे. तर इथे मी मध्यम साईजची लाटी अगदी व्यवस्थित लाटून घेतलेली आहे. आता याच्या दोन्ही साईडने आपल्याला खसखस लावायची आहे.
तर इथे खसखस लावताना पहिल्यांदा ती आपल्याला हाताने अशी चोळायची आहे आणि त्याच्यानंतर अलगद आपल्याला हे लाटणं फिरवायचं आहे, जेणेकरून ती खसखस लाटीला चिटकून राहील. त्याचबरोबर इथे कापण्या करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे पिठाचे प्रमाण हे अचूकच असले पाहिजे. जर गव्हाचं पीठ किंवा हरभरा डाळीचे पीठ कमी जास्त प्रमाणात घेतले गेले तर आपल्या ह्या ज्या कापण्या आहेत त्या खूप कडक बनवून तयार होतात. तर आता खसखस दोन्ही साईडने लावून झाल्यानंतर चाकूच्या साहाय्याने आपल्याला या लाटीला असे काप करून घ्यायचे आहेत. साधारण आपल्याला जशी काजू कतलीचा आकार असतो त्याच आकाराची ही कापणी कट करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला या लाटीचे काप करून घ्यायचे आहेत. मोठ्याच आकाराच्या अशा ह्या कापण्या असतात आणि तुम्ही इथे बघू शकता किती मस्त अशा ह्या कापण्या आपल्या कापून तयार आहेत. तर अशा इथे मी काही कापण्यांचे कट करून घेतलेले आहेत. तर ते कशा पद्धतीने तळायचे हे आता मी तुम्हाला दाखवते. तर आता तेल देखील गरम झालेले आहे. मध्यम आचेवरच आपल्याला ह्या कापण्या थोड्या थोड्या करून तळून घ्यायच्या आहेत. तर इथे कापण्यांचा गोल्डन ब्राऊन असा कलर आला आणि त्या थोड्याशा पुरीसारख्या फुगल्या, म्हणजेच आपल्या या कापण्या व्यवस्थित अशा तळल्या गेलेल्या आहेत असे समजायचे. दोन्ही बाजूने ह्या कापण्या आपल्याला थोड्या थोड्या करून व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे इथे गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. मोठ्या आचेवर जर तुम्ही कापण्या तळल्यात तर त्या आतून कच्च्या राहण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मध्यम आचेवरच कापण्या व्यवस्थित अशा दोन्हीही साईडने तळून घ्या. तर आता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही इथे बघू शकताय कापण्यांना छान असा आकार आलेला आहे आणि काही कापण्या या पुरीसारख्या टम्म फुगलेल्या देखील आहेत. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व कापण्या तळून घेतलेल्या आहेत. जवळजवळ इथे माझ्या 3 किलोच्या कापण्या बनवून तयार आहेत आणि त्या देखील एकदम मस्त खमंग खुसखुशीत अशा ह्या कापण्या आपल्या बनवून तयार आहेत आणि याचा जो वास आहे तो देखील सगळीकडे मस्त दरवळत आहे. यातीलच एक कापणी मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही बघू शकताय अगदी हाताने अलगद अशी ही कापणी वाकत आहे आणि एकदम खुसखुशीत आणि स्वादिष्ट अशी ही कापणी आपली बनवून तयार आहे. तर अशा पद्धतीने आपल्या खुसखुशीत आणि खमंग अशा या गुळाच्या कापण्या बनवून इथेच तयार झालेल्या आहेत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ह्या कापण्या खूप आवडतील. तर अशी ही आजची रेसिपी इथेच पूर्ण झालेली आहे. पुन्हा भेटूयात आपण अशाच छान छान रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.